जावा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, सोन गळ्याला गॉगल डोळ्याला, साऊथच्या विलनवाणी एंट्री करतोय ग जानू माझा.
भारी म्हणताय. पोपट. अहो थांबले का? म्हणा की, भारी म्हणताय. म्हणा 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 म्हणा.
पण बायको तू काय करते इथे?
अहो म्हणा तुम्ही गाणं तर म्हणा, भारी म्हणताय.
जावा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
पोपट.
ए बायको, तू का नाचते पण?
अहो फक्त पोरं पोरं ऑर्केस्ट्रात असले तर बरं दिसतंय का ते? पोरी पण पाहिजे की नाही? मग आता मी पण तुमच्या ऑर्केस्ट्रात सामील होणार आणि मी पण डान्स करणार.
हा
हो golu dada, हे बरोबर आहे, पोरी पाहिजे आपल्याला.
हा मग
ए करण्या गप तू. ए बायको, असं माझी बायको दुसऱ्या समोर नाचलेली मला अजिबात पटणार नाही.
नाही पटणार?
नाही पटणार.
मग तुम्ही या असं ऑर्केस्ट्रात नाचताय हे माझ्या पाहुण्या रावण्यात बरं दिसणार आहे? पटणार आहे त्यांना ही गोष्ट? येतं का तुम्हाला? खरं सांगा मला. उगं काहीतरी जायचं बघायचं आणि तेच येऊन आपण इथं नकला करायचा.
हो वहिनी, पण ती बांड्या दुसऱ्या म्हणजे तुम्ही लय भारी करताय.
अहो अहो ते फक्त मजा घेताय तुमची, काय भारी बिरी करत नाही तुम्ही. ते तुमची मजा घेताय आणि तुम्ही त्यांना मजा घेऊ देताय. किती प्रॅक्टिस करावं लागते त्याला. अहो साधना आहे कला म्हणजे, हे असं गायरा गायराचं काम नाही. हे लहानपणापासून लोक प्रॅक्टिस करतात, एवढा मोठा संच असतो त्यांचा. वाजवणारे वेगळे असते, गाणी म्हणणारे वेगळे असते, डान्स करणारे वेगळे असते, कला सादर करणारे वेगळे असते. तर हे जमणार आहे तुम्हाला? तुम्ही इन मिन दोघ जण आहे का तुमच्याकडे संच एवढा मोठा? कसं करणार आहे तुम्ही सांगा बरं मला.
नाही.
मग
पण तू इकडं कस काय आली? तुला कोणी पाठवलं?
मला कुणी पाठवलं नाही.
मग?
ते बंड्या दुसऱ्या आणि ते पिंटू शेट घरी आले होते आपल्या सुपारी द्यायला. माहिती तुम्हाला ही गोष्ट? मला म्हणले की फक्त पोरं पोरं चांगले वाटत नाही, पोरी पण पाहिजे तुमच्या संचात. तर मग तू मालकीन आहे तर मग तू कर काहीतरी अरेंजमेंट. बंड्या तर मला म्हणला की तू मालकीन बाई नाचली तर लय भारी वाटेल आम्हाला. नाचू मग मी आता तुमच्या ह्याच्यात?
अय, नको नको, मला आहे ना तू नाचलेले अजिबात खपून घेणार नाही मी. मला नाही आवडणार.
मग आता ऑर्केस्ट्रा बंद का चालू?
बंद बंद, आजपासून ऑर्केस्ट्रा बंद.
ओ golu dada, आधी तुमच्या घरच्यांचा विरोध होता, आता आज तुम्ही बंद करणार का?
हे बघा
हे नाही पटत मला.
ए करण्या, तुझा पण विरोध मला. चल अजिबात नाही.
नाही नाही, आजपासून ऑर्केस्ट्रा बंद बंद.
बंद आहे ना?
हा.
हे बघा, जर तुम्ही ऑर्केस्ट्रा चालू ठेवला तर मी पण त्याच्यात नाचणार म्हणजे नाचणार. मग त्या ऑर्केस्ट्राला बंड्या आपलं काय ह्याच नाव golya आणि कर्ण नाव नाही, करण्या golya आणि मंदा मलठणकर ऑर्केस्ट्रा असं नाव देणार.
करण्या. ए नाही बायको, आजपासून ऑर्केस्ट्रा बंद. आणि हे बघ करण्या, तुला जर जमत नसेल तर मला अजिबात भेटू नको, मला मित्र पण म्हणू नको.
नाही नाही, ऑर्केस्ट्रा बंद बंद.
हा बंद ना?
हा बंद.
काढा ती ओढणी बिडणी काय बांधलंय ते.
हा.
चला हो घरी.
हा चल.
आईला मांदा, बरं झालं तू टायमाला आली बुवा, नाही तर मी आहे ना आता म्हणलं यांना काय समजून सांगावं, कसं समजून सांगावं आणि ऐकत्यान का नाही ऐकत्यान. मी ते त्यांना सांगतोय अरे बंद करा बंद करा का, ते म्हणते सरपंच नाही आवडत का दुसरं, नाही आवडत का दुसरं. पण तू आली बरोबर सोनारांनी कान टोचली.
बरं झालं ना, मी पण सांगून वैतागले होते, म्हटलं आता शेवटी हाच उपाय कामाला येणार.
हा
चला.
हा.
तुम्ही कुठे चालले?